खारीपट्टा विगा विभागामध्ये आज अ, एक अतिशय आनंदाची बातमी आम्हाला आलेली आहे की खारीपट्टा विभागामध्ये लोकांनी हे विचार आज जनतेसमोर आलेले आहेत आणि जनतेने हे विचार आमचे मान्य केलेले आहेत की बाहेरी उमेदवार आपल्याला नको. म्हणजे जो बाहेरचा उमेदवार आहे, जो स्वतःचा मतदान स्वतःला देऊ शकत नाही, त्याला आम्ही मतदान का करायचं, असा हा विचार आमच्या खारीपट्ट्या विभागाच्या लोकांचा आहे. मी आभार प्रकट करतोय खारीपट्ट्याच्या जनतेचा की त्यांनी हे हा विचार अ, आपल्या अ, डोक्यामध्ये आणून एक आम्हाला शक्ती दिलेली आहे. आमचं एकच म्हणणं आहे की लोकल उमेदवार जो असेल तो विजयी झाला पाहिजे. लोकल उमेदवार आमचा पाहिजे, कारण लोकल उमेदवारच अ, हा जनतेच्या कामा पडणारा उमेदवार आहे. मी परत खारीपट्ट्याच्या विभागाच्या जनतेचा आभार प्रकट करतोय की त्यांनी आपला विचार जो आमच्यासमोर आणि लोकांसमोर ठेवलेला आहे, त्याच विचारांनी चालून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणूक आहे त्यामध्ये आपण हे करून दाखवा. एक इतिहास घडेल खेड तालुक्यामध्ये. कसा आहे, हे कुठेही ओपन पडू दे तिथं जातात, कुठेही उप ओपन पडू दे तिथं निघाले. म्हणजे तिथल्या जो तिथला जो मूल्य कार्यकर्ता आहे, ज्यांनी पाच पाच वर्षात तिथं मेहनत केलेली आहे, तो मग कुठं जाणार? बाहेरी उमेदवार जर असेच कुठं पण गेले, जिथं ओपन पडला तिथं गेले, मग मग त्या जनतेने का तिथल्या त्या कार्यकर्त्यांनी काय करायचा जो पाच वर्ष तिथं मेहनत करतोय? आप- मी परत खारीपट्ट्याच्या जनतेचा आभार प्रकट करतोय, आभार मानतोय की आपण विचार केलेला आहे आणि आपण हा विचार निवडणूकपर्यंत न्यावा. कोणी काही बोलेल, काही येईल, तुम्हाला पैशाचे हे दाखवतील, पैशाचे अ, अवश दाखवतील आणि कामाचा अवश दाखवतील, काय ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या प्रकारची लुबवण्याचा प्रयत्न करतील. ह्यांना भडी पडू नको. हे काही फक्त निवडणुकीसाठी आलेले आहेत. आज तुम्ही बघा, कुठली मोठ्या मोठ्या गाड्या फिरतायत आमच्या विभागामध्ये. कशासाठी? वीस वर्ष कुठं होते अहो? कधी आल्या होत्या का आमच्या विभागामध्ये? आणि आज गाड्या घेऊन गावोगाव जेवण आणि हे आणि ते चालू आहे. वीस वर्ष कुठं होत्या अहो? करोना काळात आम्ही जेव्हा मरत होते तेव्हा तेव्हा कुठं होते अहो? आता कुठून आले अहो? ह्या ह्या हा हा प्रश्न जनतेने त्यांना विचारला पाहिजे. आज आम्ही पण या त्या विभागामध्ये प्रयत्न करत आहोत. किती यश येते ते आम्ही अ, येणाऱ्या समयामध्ये आम्ही ते पाहू. परंतु लोकल उमेदवारच पाहिजे, लोकल उमेदवार विजयी झाला पाहिजे, ही आमची आमची ही एक आशा आहे आमच्या विभागामधून. आणि आम्हाला आमच्या जनतेपासून संपूर्ण आशा आहे की आमची जनता लोकल उमेदवारच निवडून देईल आणि लोकल उमेदवारालाच विजय करेल, ही आमची आशा आहे. आज नगरपालिकाचा नगरपालिकाची निवडणूक लागलेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत. आप जनतेशी, खेडच्या जनतेशी कळकळीची विनंती आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करा. बघा, आज उबाठा गट, उद्धव ठाकरे ज्याचा पक्ष आहे, शिवसेना ज्याचा पक्ष आहे, तो त्या पक्षाला आज किती डॅमेज झालेला आहे. तेव्हा आपण जनतेने यावर विचार केला पाहिजे. उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, मनसे पण आता त्यात पण सामील झालेली आहे. तेव्हा माझी ज खेडच्या जनतेशी कळकळीची विनंती आहे की आपण महाविकास आघाडीला विजय करा आणि एक इतिहास घडवा खेडमध्ये. एक जो वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न होत आहे खेडमध्ये, त्याला कुठं भडी पडू नको आणि आपण एक इतिहास बनवा खेडमध्ये. महाविकास आघाडीला निवडून आणून या खेड नगरपालिकेला इतिहास झाला पाहिजे, अशी आप खेडच्या जनतेची विनंती.